मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत. लांबून आले दादा. दादा, कुठल्या गावावरून आलाय हो?
आम्ही भेडसगाव, शाहूवाडी, कोल्हापूर तालुका.
इथं किती किलोमीटर आहे इथनं?
इथून तरी 100 किलोमीटर असेल.
100 किलोमीटर.
हो.
किती वेळ लागला हो याला इकडं?
आम्हाला एक 3-4 तास लागतात.
3-4 तास लागला.
हो.
इकडं पहिल्यांदा पाहिलं का तुम्ही?
इकडं आम्ही आलेलो की गेले चोराट्याला आमचा नंबर झाला, 2 नंबर.
हा.
चोराट्या मैदानाला, पावसाचं मैदान झालं तिथं.
हम्म. कुठला बैल होता त्यावेळेस इकडं पाहिलं?
गाणी आणि आमचा एक घरात आहे सोन्या म्हणून, तो आहे.
हा. ह्याचं नाव काय?
हे गाणाशेठ.
गणाशेठ.
हो.
गणाशेठचं आता कितीतरी फायनल किती झालं?
गाणाशेठचे तरी 10-12 फायनल झाले असतील.
कोणत्या झाल्या?
पेठ नाक्यावर झाले. परत तुम्हाला सांगतो, आज दुसऱ्याला वदार सुरलं, शिरा केसरीला पण होता, कोकण केसरी चिपळूणला, शिवसेना केसरी, भरपूर असे झाले ते.
हम्म. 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 कुठून घेतलेलं वासरू?
शिवासरू आम्ही ह्याच्यातून घेतलेलं आपल्या पाचुंबरीतून.
पाचोरे.
हो, अरविंद माने.
होय.
हो, सुंदर पळतोय काय बघा, MH सुंदर मोठा, त्यांच्या असले वासरू हे.
हा. हा. होय.
हो.
आता सुरुवातीला घेतल्या कुठल्या मैदानात पहिल्यांदा त्याला बाहेर काढलेलं तुम्ही?
पहिल्यांदा आमच्या गावच्या मैदानाला काढले, डायरेक्ट घेतलं सेकंदाला, तिथं आम्ही 1 नंबर केला सेकंदला पळून.
सेकंद म्हणजे किती सेकंदात गाडी अशी कच्च्यावर जायला लागते हो?
सेकंद काय आपल्या पल्ल्यावर असतोय, 1000 फूट पल्ला असतोय, 1400 फूट असतोय, 1500 फूट असतोय.
हम्म.
1000 फूटला आपण सुट्टा टाकतोय, एक 12-13 सेकंदला टाकतोय आपण नंबर.
हम्म. हम्म. आता
सेकंदला आपण कमीत कमी आदत बसणं, आदतला पूर्ण वर्ष आपण 1 नंबर मध्येच काढला आदतला.
एक नंबर मध्ये.
हो, कोणालाच गावलं नव्हतं आदतला आपण.
इकडे घाटा आपल्याला पहिले भेटतात का?
घाटावर आता पहिलं हे कुठं ओळखीनच झालं तर आपलं
आता बैल पळतो तुम्ही सांगितले की.
बैल पळतोयच की घाटावर बैल असंच ओळखीनं, मित्रांच्या ओळखीनं कोणतरी पाहुणा लागला, कोणतरी लागला, असं मैत्री खातीरच एखादा झाला तर आज गट पास केला इथं निम सोडला.
हा. एकोणीसाव्यात गट पास केलाय.
हो, एकोणीस निम सोडला.
आज कुठला पायरा केलाय?
आज इथं दिगंजीच आहे तो पुष्पा म्हणून कॉकटेल.
हा. त्यांचं कसं नियोजन जमलं पायऱ्याच?
त्यांचं ते आमच्या बाह्यांचं मित्र आहे ते, त्यांच्याकडून जमले ते.
हा. हम्म. आता या क्षेत्रात पायऱ्याला भरपूर अडचणी येते त्या. तुम्हाला काय आल्या का आतापर्यंत अडचणी?
आलेत की आपण भरपूर जणांचं पैर मागितलेत, कोणी कोणी दिलेत, कोणी कोणी वायदीसाठी पाक पुण्यापासून बैल आलेत आपल्या.
हा. हा. हम्म.
कोणाला वायदी द्या म्हणा, कोणाला काय, तर हे चाललेच की.
हा. पण आता दादा काय झाले माहिती का, क्षेत्रात वायदे कंपल्सरी झाली आहे.
हो हो हो, ते तर आहेच की.
कारण ज्यावेळेस एखाद्याचा पुढच्याचा बैल पळत असतो ना, त्यावेळेस त्यांनी पण ज्यावेळेस वासरू गाडवायचं असतं ना, त्यावेळेस वायदी देत देतच वर आलेली असते.
हो हो.
मग त्यांनाही साहजिकच आहे, त्यांची बी आशा असणार की आपला बैल आता पळतोय, आपण पण वायदी घेतली पाहिजे, आपण दिली भरपूर.
वायदी नाद ह्यो गरीबाचा राहिलेलाच नाही मुळात.
हा.
कसं आहे, गरीब तो गरीबच राहिला.
हम्म.
ह्यातनंच पळून जर मैत्री खातीर एखादा पैरा होत असला बाबा थोडक्यात तर तो येऊ शकतो इथपात्र, नाहीतर काही गरीबाचं नाद राहिलेलाच नाही मुळात.
हम्म. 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 हम्म.
असा विषय आहे. आता हे मैत्री आम्ही पाक पुण्यापत्र गेले काय असेल मैत्री खातीर आपलं थोडंफार दिलंयच आम्ही.
हम्म.
आम्ही काय अजून म्हणजे कोणाकडून घेतलेलं नाही.
हम्म.
बैल कुठे पण कुठल्या पण बैलावर लावायचा, बैल काय कमी पडत नाही आपला.
हम्म. हम्म.
दोन्ही खांदी बाहेर पब्लिक वरून पळतो बैल.
हम्म. हम्म.
कोकणला म्हणा, कोकण केसरीला गेल्या वर्षी आपला पळाला, तिथं पण शिवसेना केसरी तिथं आपण काढलाय निकाल, एक नंबर केलाय तिथं.
हा. आता ह्या मैदानात घाटावरच्या सेकंदाच्या काय फरक काय जाणवतो तुम्हाला?
इथं तीन फेर पळायला लागते आपल्याला, खर्च जास्त इथं, या जायाचा खर्च म्हणा, तीन फेर पळायला लागते इथं, या जाया टाइम जातोय आपला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
सेकंदला कसं एक फेरा पळायचं, तर सेकंदला आपल्याला बक्षीस कमी, पण बक्षीस आपलं राहतंय.
हम्म.
बैलांचा लागवडीचा खर्च म्हणा, आपलं सोबती आहे तर थोडंफार त्यांचं वायदी द्यायला लागत नाही.
हम्म.
आपला बैल पळतोय त्यामुळे पैरं पण चांगलं सेकंदला आपल्या खाली राहतं.
तिकडं काय वायदी द्यायला लागत नाही?
तिकडे कसं आहे, सगळे गावोगाव लागले तो आज जास्त करून आम्ही घरची गाडीच पळवतो आमची.
हा.
आमचा एक मोठा सोन्या म्हणून बैल आहे, त्याची आणि ह्याची घरची गाडीच आम्ही पळवतो.
हा. हम्म.
तो गेल्या एक 1.5 वर्ष झालं तो बैल घेतलाय आम्ही.
तरी त्याने किती असं मोठे मोठे बक्षीस किती आतापर्यंत किती घेतले?
आता तर तुम्हाला सांगतो बाकी 51,000 पर्यंत त्याने घेतल्यात मोठी.
तुमच्या इकडे 51 म्हणजे मोठं झालं का बक्षीस?
51,000 मोठं, 51 म्हणजे मोठं टॉप
51 म्हणजे टॉपचं मैदान,
हा.
मैदान.
51 म्हणजे टॉपचं मैदान,
तर आमच्या इकडे कसं नंबर झाला गुलाला माणूस आपल्या इकडे खेड्यात म्हटलं की शावाडी कोल्हापूर म्हणजे एकदम दुर्मिळ भागच एकदम म्हणायचा,
हम्म.
डोंगरी भागाचं
डोंगरी भागाचं त्यासल्यात आपण नाद चालूच आहे आपला.
होय.
हो.
पण आता तिकडं तुमचा नाद चालू आहे किंवा तिकडं बैल राहतोय तुमचा सेकंद, तर तुम्ही इकडे घाटावर कसं वाढला?
इकडे घाटावर आलं आपलं नाव होण्यासाठी.
हा.
बैल पळतोय आपला, किती दिवस थांबायचा घाटावर तरी, बैल वरती पण पळावा.
हम्म. हम्म.
आमची सगळ्यांची इच्छा आहे, पोरं आम्ही आहे तिघे चौघ पाच आहे आम्ही, सगळ्यांची इच्छा आहे की आपण पळावं वरती जाऊन.
हम्म. हम्म.
आपण पळालोय का नाही ते येऊन चांगल्या चांगल्याला पेट नाक्या आपण चांगल्या चांगल्याच्या गाड्या मारल्या पेट नाक्याला, त्यामुळे आपल्याला अंदाज लागला की बैल आपला किच्चा पळतोय म्हणून, असा विषय झाला आपला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे म्हणलं जाऊया आज, म्हणलं बघूया आता यांनी बोलवले तर जाऊया म्हणलं पळा इथं.
हम्म. आता इकडं आज पहिल्यांदाच आला ना,
आज हो निमसोडला आपण पहिल्यांदा झालोय पळा.
त्यामुळे आजचं हे आता तुम्हाला बघू सेमीला आता काय होतंय किंवा काय
सेमीला आपण हो सेमीला आपण राहणार 100% राहणार आपण.
राहणार ना. बैलाचं आठवणीतलं मैदान कुठलं सांगचाल?
बैलाचं तुम्हाला सांगतो कोकणला
असगणी कोकण केसरी
हा.
आठवणी गाडी मागे राहून सुट्टा निकाल काढलेला सेमीला, पुढं
हा.
आदतला पळालो,
आदतला तेव्हा पळालेला बैल ओपनच्या मैदानला,
कोणला पळालेलो आदत मध्ये वासरू आदत
हम्म.
ओपन तेव्हा आदतला आपण येऊन पळाले. तरी नाही म्हणला तर एक 200-250 किलोमीटर प्रवास जाऊन आपण पळालेलो खाली जाऊन.
हम्म. हम्म. त्या आठवणीतलं मैदान.
आठवणीतलं मैदान किंवा परत पेटना केवलं
हा.
वनसी केसरी
तुमचा वनसर केसरीला गुल्याचा पक्षी,
हा. हा.
बादल बाहेर
परत वाघेरीचा भादल, आम्ही बाहेरने गाडी मारली कड्यानं
हा.
11 नंबर तासावरून आमची गाडी होती.
हा. हम्म.
त्यांची बाहेरने गाडी आपण मारली त्यांच्या चांगल्या टॉपच्या गाड्या.
टॉपच्या गाड्या सगळ्या त्या.
असाच तो गुलाल करेल, शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.